नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी दिल्लीतून येते. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. मराठा आरक्षणाची सुनावणी आता घटनात्मक खंडपीठाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं हा निर्णय दिलेला आहे. मराठा संघटना, राज्य सरकार या सगळ्यांचं जे म्हणणं होतं की घटनात्मक खंडपीठाकडे मराठा आरक्षणाची ही सगळी सुनावणी केली जावी, ते खंडपीठाकडे हे सगळं प्रकरण वर्ग केलं जावं अशी मागणी होती. ती मागणी 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं अखेर मान्य केलेली आहे. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, ज्या मागणीसाठी लढाई सुरू होती, न्यायालयीन लढाई, हा त्या मागणीचा विजय म्हणायचा?
नाही, महत्वाचं म्हणजे अतिशय मोठा निर्णय मराठा आरक्षणासंदर्भात आज सुप्रीम कोर्टाचे जस्टिस एल नागेश्वर राव यांच्या 3 सदस्य खंडपीठाने दिलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पद्धतीने युक्तिवाद झाला, आता या युक्तिवादाच्या आधारावरती त्यांनी स्पष्ट केलंय की या संदर्भात स्पष्टपणे घटनात्मक खंडपीठाकडे याची सुनावणी गरजेची आहे. कारण की इंदिरा साहनी प्रकरण असो, ज्यामध्ये 50% ही आरक्षणाची मर्यादा देण्यात आली आहे, या मर्यादेच्या वर जर आरक्षण जातं अशा वेळी मराठा आरक्षण देखील त्यात समावेश केला तर ती मर्यादा ओलांडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र असो किंवा इतर राज्यात देखील या प्रकारची शक्यता नाकारता येतात. त्याचमुळे घटनात्मक खंडपीठाने याची सामाजिकपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. पण यामध्ये दोन महत्वाचा विषय म्हणजे जे वैद्यकीय अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये सध्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांमध्ये जर बघितलं तर MBBSच्या ऍडमिशन झालेल्या आहे, पण PGच्या ऍडमिशन याची प्रक्रिया संपूर्णपणे आटोपली आहे. अशा वेळी आता जी वैद्यकीय अभ्यासक्रम असेल, MBBS नंतर MBBS साठी जी प्रवेश असेल त्या संदर्भात मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही.
हा,
आणि सोबतच राज्य सरकार कुठल्याही प्रकारची नियुक्ती मराठा
म्हणजे त्याला स्थगिती दिली असं म्हणावं लागेल.
त्याला स्थगिती दिली असं स्पष्टपणे म्हणावं लागेल. एक तर त्यामध्ये खास करून सोबतच जी नोकरी असेल, नोकऱ्यांमध्ये देखील मराठा आरक्षणाचा आता लाभ मिळणार नाही. म्हणजे साधारणतः या 3 मागण्या होत्या, त्यामध्ये जर बघितलं की वैद्यकीय अभ्यासक्रमामधले प्रवेश रद्द करावी ही मागणी नाकारलेली आहे. आणि दुसरी महत्वाची मागणी जी होती की यामध्ये MBBS मध्ये ऍडमिशन मिळू नये ही मागणी मान्य केली आहे कोर्टाने. दुसरी, मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा लाभ हा नोकऱ्यांमध्ये मिळणार नाही सध्या तरी जोपर्यंत सुनावणी पूर्ण होत नाही. त्यामुळे या 2 मागण्या मान्य झाल्या. आणि तिसरी जी मागणी याचिकाकर्त्यांची होती की याची घटनात्मक खंडपीठापुढे सुनावणी व्हावी, हे एक सर्वसामान्यपणे सर्वांची मागणी होती.
हा
त्यामुळे या याचिकांवरती कोर्टाने अतिशय गांभीर्यपूर्वक निर्णय दिला आहे आणि हा संपूर्ण प्रकरण जे आहे मराठा आरक्षणाचा वर्ग करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रशांत, तुम्ही जी माहिती सांगताय त्यानुसार जर मराठा आरक्षणाच्या ऍडमिशनमध्ये आरक्षणाचा लाभ मिळणार नाहीये किंवा नोकऱ्यांमध्ये सुद्धा तुर्तास स्थगिती दिली असं म्हटलं तर हा एक धक्का म्हणावा लागेल.
बरोबर, एक प्रकारे हा धक्काच बसवला, कारण की याला इंटरिम बेल मिळू नये, इंटरिम स्टे मिळू नये अशा प्रकारची याचिका करण्याची त्यांनी मागणी केली होती.
हो,
त्या संदर्भात देखील supreme court आने स्पष्ट केलं आहे की जसं विनोद पाटील यांनी मागणी केली होती की मराठा आरक्षणाला इंटरिम स्टे मिळू नये, पण या संदर्भात कोर्टाने स्पष्ट केलं आहे की या दोन विषयांमध्ये स्टे मिळतोय, स्थगिती मिळते आणि जी मागणी सर्वसामान्य मागणी होती ती मागणी पूर्ण झालेली आहे.
हां हां,
घटनात्मक खंडपीठाकडे हे संपूर्ण प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे.
नक्कीच. धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या दिवसातली सर्वात मोठी बातमी मराठा आरक्षणाच्या संदर्भातली सुप्रीम कोर्टातून आलेली आहे. यानंतर आपण जाणार आहोत विमानतळावरती, जिथं कंगना राणावत थोड्याच वेळात दाखल होईल असं सांगितलं जात आहे. चंदीगडवरून मुंबईसाठी कंगना राणावत निघालेली आहे आणि आता आपल्यासोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी उदय जाधव आपले प्रतिनिधी आहेत. उदय, कंगना कधीपर्यंत पोहोचू शकते?
जी आता माहिती मिळाली आहे त्यानुसार कंगना राणावत याचं विमान मुंबई विमानतळावर दाखल झालंय अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे इकडे सर्व सुरक्षा यंत्रणा या सज्ज झालेल्या आहेत. आपण मागच्या बाजूला बघू शकतो जिथून कंगना राणावत येणार आहे. मुख्य आपण बघू शकतो इथे मुंबई पोलिसांचे डीसीपी आलेले आहेत. त्याचबरोबर समोर आतल्या बाजूला जिथून कंगना राणावत बाहेर येणार आहे त्या मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात सुरक्षा जवान जे आहेत CISF चे गेटच्या बाहेर आपण एका बाजूला बघितलं तर शिवसेना असेल, RPI असेल, करणी सेना असेल यांनी केले निदर्शनं सुरू केलेली आहेत. मोठ्या प्रमाणात इथे आंदोलन सुरू झालेलं आहे, कारण थोड्याच वेळात आता कंगना राणावत इथे दाखल होणार आहे. आपण या साईडला पाहतो
उदय, कोण कुणासाठी तिथं आलेला आहे? कोण कुणासाठी तिथं आलेला? कंगनाच्या विरोधात कोण आलाय आणि कंगनाच्या समर्थनार्थ कोण आलेला आहे? आत्ताची तिथली परिस्थिती कशी आहे जरा दाखवा.
विलास, आपण हे विमानतळाच्या समोरील दृश्य पाहतो. येथे कंगनाच्या समर्थनार्थ करणी सेना आणि रिपब्लिकन पार्टी आठवले गट यांचे कार्यकर्ते आलेले आहेत. तर कंगनाच्या विरोधात दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो जिथे काळे झेंडे आपल्याला फडकलेले पाहायला मिळत आहेत. ते शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते जमा विमानतळाच्या इथेच शिवसेनेने निदर्शनं करायला सुरुवात केली आहे. विमानतळावरती काम करणारा जो ग्राउंड स्टाफ आहे शिवसेनेच्या बाजूने इथे आलेला आहे. आपण आता मुख्य कंगना राणावत आपण बाहेर शकतो. कंगना राणावत याच ठिकाणाहून प्रथम येणार आहे. इथे दृश्य
उसी के सम्मान में और उसी की रक्षा के लिए पहले हमारे दादा हुकुम ने, जब उसको गवर्नमेंट से सुरक्षा नहीं मिली थी, उसी से पहले दादा हुकुम श्रीमान सुखदेव सिंह गोगामेडी ने कहा था कंगना जी के रक्षा के लिए 50 गाड़ियों के साथ राष्ट्रीय राजपूत करनी सेना का काफिला आएगा। वो 50 नहीं, आज यहाँ 200 गाड़ियों का काफिला आया है लॉकडाउन के बावजूद। और आगे भी अगर कंगना जी को जरूरत पड़ेगी, अभी तो हम उनके घर पर छोड़ कर आएंगे, आगे भी अगर कंगना जी को हमारी जरूरत होगी तो हम राष्ट्रीय राजपूत करनी सेना उनके घर पर रुकने को तैयार है।
आपण बघतोय कंगनाच्या स्वागताच्या आधी खऱ्या अर्थानं एका बाजूला निषेधाचे सूर उमटतायत तर दुसऱ्या बाजूला तिच्या स्वागतासाठी सुद्धा अनेक जण तिच्या संरक्षणासाठी सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे मुंबई विमानतळावरती कंगना रणावतच्या येण्याच्या आधीच जोरदार घोषणाबाजीनं हा सगळा परिसर दणाणून गेलेला आहे. जे अपेक्षित होतं, कंगनानं खुलं आव्हान दिलं, मी येते मला रोखून दाखवा, आणि त्यानंतर आरपीआय आणि करणी सेना हे कंगनाच्या समर्थनार्थ आज मैदानात उतरली आहे. तर दुसऱ्या बाजूला शिवसैनिक कंगनाच्या विरोध करण्यासाठी विमानतळावरती जमलेले आहेत, तिच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते, काळे झेंडे दाखवले जात आहेत. तर दुसऱ्या बाजूला रिपाईचे कार्यकर्ते कंगनाला संरक्षण देण्यासाठी आणि तिच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे हा सगळा जो संघर्ष आहे तो आज मुंबईच्या विमानतळावर आपल्याला स्पष्टपणे दिसून येतोय. कंगनानं केलेली वादग्रस्त वक्तव्य आणि त्याला शिवसेनेनं दिलेलं प्रत्युत्तर, शिवसेनेचे नेते आणि कंगना रणावत यांच्यामध्ये जे वाक युद्ध गेले काही दिवस रंगलेलं होतं, आव्हान प्रतिआव्हान दिलं जात होतं, त्या सगळ्याचा परिणाम आज आपल्याला मुंबई विमानतळावरती दिसतोय, ज्यात शिवसेनेचे कार्यकर्ते विरुद्ध दुसरे करणी सेना आणि त्याचबरोबर आपण बघतोय की आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा कंगनाच्या बाजूनं मैदानात उतरलेले दिसत आहेत. त्यामुळे घोषणाबाजीनं हा सगळा परिसर दणाणून गेलेला आहे, कंगनाच्या समर्थकांच्या आणि कंगनाच्या विरोधकांच्या. त्यामुळे कंगना आता मुंबईत दाखल झाल्यानंतर तिच्या सुरक्षेच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं आधीच निर्णय घेतलेला आहे. Y+ सुरक्षा तिला देण्यात आलेली आहे आणि आता ती जेव्हा मुंबईत दाखल होईल त्यानंतर कशा प्रकारचे पडसाद उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी सुद्धा सरकारची आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सरकार विरुद्ध कंगना असा सगळा सामना रंगलेला असताना नेमक्या काय पावलं राज्य सरकारकडून उचलली जातात, कारण हे सगळं जे आंदोलन एका बाजूला होत असताना राज्य सरकारची, मुंबई पोलिसांची नेमकी भूमिका काय असेल हे सुद्धा तितकंच पाहणं महत्त्वाचं आहे. एका बाजूला कंगनाला Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला तिच्या विरोधात सुद्धा आवाज उठवला जातोय. शिवसेना आक्रमक झालेली आहे आणि कंगनाच्या समर्थनार्थ सुद्धा काही संघटना समोर आलेल्या आहेत. आरपीआयने तिला संरक्षण देण्याची घोषणा केली, आरपीआयचे कार्यकर्ते विमानतळावरती घोषणाबाजी करत पोहोचले, कंगनाचं समर्थन करताना दिसले. करणी सेनेचे कार्यकर्ते सुद्धा विमानतळावरती पोहोचलेले आहेत. त्यामुळे हा जो सामना रंगतोय, दुसऱ्या बाजूला कंगना मुंबईत दाखल होते काही वेळातच आपण बघतोय. विमानातली ही दृश्य सुद्धा News18 लोकमतवरती आपण बघतोय.
गेल्या 8 दिवसामध्ये सातत्यानं कंगना विरुद्ध शिवसेना हा जो सामना रंगलेला होता त्याचा क्लायमॅक्स आज म्हणावा लागेल, कारण 9 तारखेला मी मुंबईत येऊन दाखवेन आणि हिंमत असेल तर मला रोखून दाखवा, हे कंगनाचं आव्हान एका बाजूला होतं, तर दुसऱ्या बाजूला तिला रोखण्यासाठी शिवसेनेनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आपण पाहिली. तिने यावं, शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलनं त्या उत्तर देईल हे शिवसेनेकडून सांगितलं जात होतं. एकूणच हे सगळं जे प्रकरण आहे ते अगदी टोकाला पोहोचलेलं आहे आज असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण मुंबई विमानतळावरती कंगना रणावतच्या स्वागताच्या आधी सगळा परिसर घोषणांनी दुमदुमून गेलेला आहे आणि कंगनाचे समर्थक असतील किंवा कंगनाला विरोध करणारी शिवसेना असेल, सगळ्यांनीच आक्रमक भूमिका घेतलेली आपल्याला स्पष्टपणे दिसते. दुसऱ्या दृश्यामध्ये आपण बघतोय विमानातून चंदीगडहून निघाली कंगना, त्यानंतर कंगना मुंबईमध्ये पोहोचत असताना विमानामध्ये तिची दृश्य जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. एक्सक्लुझिव्ह ही दृश्य आपण मुंबई विमानतळावर सुद्धा मुंबई विमानतळावरची सुद्धा बघतोय. कंगना मुंबईमध्ये पोहोचलेली आहे, काही वेळातच ती विमानतळातून बाहेर येईल असं कळतंय आणि ती जेव्हा बाहेर येईल तेव्हा आक्रमकपणे तिचा निषेध करण्यासाठी तिथं शिवसेनेचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत, शिवसैनिक पोहोचलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला RPI आणि करणी सेनेचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक भूमिका घेऊन मैदानात उतरले. स्वाभाविकपणे कुठल्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये याच्यासाठी पोलिसांनी सुद्धा आपला बंदोबस्त तिथे वाढवला असू शकतो. मुळात अशा प्रकारे पोलिसांनी कार्यकर्त्यांना माहिती असताना जमू का दिला हा सुद्धा प्रश्न आहे, कारण आज 9 तारखेला ती जेव्हा येणार आहे मुंबईमध्ये हे माहीत होतं. अशा सगळ्या परिस्थितीत सुद्धा मग पोलिसांनी अशा कार्यकर्त्यांना तिथं जमण्याची परवानगी का दिली? कोरोनाचा संसर्गाचा काळ आहे, मग हे सगळं टाळता आलं असतं का? कारण एवढ्या मोठ्या संख्येने विमानतळावरती कार्यकर्ते जमले कसे हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं विचारला जाऊ शकतो. अभिनेत्री कंगना रणावत विरुद्ध शिवसेना हा जो सामना गेल्या 8 दिवसापासून रंगतोय त्याच्यामध्ये शिवसेनेला थेट खुलं आव्हान कंगना रणावतनं दिलं, मुंबईत येते मला रोखून दाखवा. त्यानंतर शिवसेना विरुद्ध कंगना रणावत यांचा जो शाब्दिक वाद होता तो अत्यंत टोकाला पोहोचला अगदी आज सकाळपर्यंत. सकाळी जेव्हा तिच्या ऑफिसवरती मुंबई महानगरपालिकेची टीम पोहोचली, त्यांनी तिच्या अवैध बांधकाम जे ठरवलं गेलं त्या बांधकामावरती हातोडा चालवला. तो ड्रामा 2 तास चालला, जवळपास 10:30 ते 12:30 पर्यंत हे सगळं चाललं. त्यानंतर प्रकरण कोर्टात गेलं, तिथून मुंबई महानगरपालिकेची टीम पुन्हा तिथून निघून गेली. पण आता काही वेळामध्येच मुंबई विमानतळावरून कंगना रणावत आता बाहेर येईल, त्यानंतर कशा प्रकारचं वातावरण निर्माण होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण पोलिसांच्या समोरची एक मोठी जबाबदारी आहे, कायदा सुव्यवस्थेची कुठलीही परिस्थिती तिथं निर्माण होऊ नये.
याच्यासाठी पोलिसांना सुद्धा अत्यंत सतर्क राहावं लागणार आहे, कारण तीन संघटनांचे कार्यकर्ते आक्रमकपणे मुंबई विमानतळावरती पोहोचलेले आहेत. एका बाजूला शिवसेना कंगनाचा विरोध करण्यासाठी आक्रमकपणे शिवसैनिक घोषणाबाजी करताना दिसत आहे, दुसऱ्या बाजूला RPI कंगनाच्या समर्थनार्थ आणि त्याचबरोबर करणी सेना सुद्धा कंगनाच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेली दिसते. हे वेगवेगळी दृश्य बघतोय. मुंबई विमानतळावर जेव्हा ती पोहोचलेली आहे तेव्हा कंगनातलं विमानातले दृश्य सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. आपले प्रतिनिधी काय माहिती देतात आपण जाऊयात.
हाई कैटेगरी की सुरक्षा दी गई है। तो मैं आपको जहां मैं मौजूद हूं वीआईपी गेट, हमने आपको सबसे पहले बताया था कि वीआईपी गेट से कंगना रनावत निकल सकते हैं क्योंकि प्रोटोकॉल के तहत उन्हें वाई कैटेगरी की सिक्योरिटी दी हुई है। और जिस तरीके से T2 यानी कि जो मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट पे हंगामा हो रहा है और लोग काफी तादाद में वहां पहुंच चुके हैं, तो पूरी उम्मीद है जो मेरे पीछे आप गेट देख रहे हैं, देखिए गहमा गहमी यहाँ बढ़ चुकी है।
By the Karni Sena outside at the exit of the Mumbai airport. But remember, as Herman Gomes, our correspondent, was pointing out, it is most likely that with the Y plus security cover, Kangana Ranaut will be whisked out of the airport from.
अभिनेत्री कंगना रणावत मुंबईत दाखल झालेली आहे. काही वेळातच ती मुंबईच्या विमानतळातून बाहेर येऊ शकते, पण त्याआधीच मुंबई विमानतळावरती मोठा राडा सुरू झाल्याचं सुद्धा आपल्याला कळतंय. तीन संघटनांचे
अच्छा बेटा, थोड़ा सोशल डिस्टेंसिंग के लिए उधर आ जाओ, इधर खड़े हो जाओ। अरे इधर खड़े हो जाना,
आज क्या हुआ है
कोई बात नहीं।
रिजवान जी, आज क्या हुआ है? आज जो है कंगना रनावत का बंगला तोड़ा गया है, तो इस बारे में पहले डिटेल में बताएं ये क्यों हुआ है और क्या आप लोग की इस बारे में कहना है आप लोग।
देखिए, सबसे पहली बात, उन्होंने जो नोटिस दिया हमको, एक मिनट, ये आवाज आएगी आपको?
एक मिनट रुकिए, आप बताइए वापस पूरी डिटेल।
सबसे पहली बात तो ये है कि जो स्टॉप वर्क नोटिस उन्होंने दिया था वो स्टॉप वर्क नोटिस ही बेबुनियाद है। मेरी नज़र में वो एब्सोल्युटली इलीगल है, because stop work notice देना आपको उनको पड़ता है जिनके घर में काम चालू हो। हमारे घर में पिछले 18 महीने से कोई काम नहीं हो रहा है, 6 महीने से कोरोना है, कोरोना के चक्कर में वैसे भी सब काम बंद है। मेरी क्लाइंट जो है वो खुद हिमाचल में है, वो भी यहाँ पे नहीं है। उसके बावजूद वो लोग इलीगल अंदर घुसे घर में, क्रिमिनली थ्रेटन करके और आस पड़ोस में सबको धमकी दे के घुस गए घर में, और उन्होंने अपना जो भी कुछ कार्रवाई किया और हमको नोटिस दिया, बेबुनियाद नोटिस दिया। वो नोटिस का जवाब मैंने कल का कल ही दे दिया था, जिसमें 24 घंटे लिखे थे, मैंने उनको 4 घंटे में दे दिया, 24 घंटा भी नहीं रुका।
4 घंटे में उनको जवाब देने के बावजूद उन्होंने आज सुबह 10:19 पे हमारा जवाब रिजेक्ट किया और 10:19 पे रिजेक्ट करने के पहले ही आदमी मौजूद हो गया था तोड़ने के लिए.
सर, कंगना से बात हुई आपकी जब तोड़ा कार्रवाई कर रहे थे,
Rizwan sir, the question is that you have got a stay now, but the demolition
बताएं सर,
Kangana Ranaut से बात हुई सर आपकी?
already happened.
सर, कंगना रनावत से बात हुई?
एक मिनट, हिंदी हो जाने दो।
Demolition हो गया, demolition हो गया.
सर, हिंदी हो जाने दे.
अब सर आप ये बताइए कि क्या इस बारे में कंगना से कोई बातचीत हुई?
कंगना रनावत से बात हुई सर आपकी?
पहले हिंदी हो जाने दीजिए, फिर अंग्रेजी करेंगे।
हाँ हाँ
क्या इस बारे में कंगना से कोई बातचीत हुई? और आप हमें ये बता दें कि ये जो इलीगल लोग अंदर घुसे हैं तो आप इस पर क्या कार्रवाई करेंगे?
देखिए, कानूनी ऑप्शंस बहुत है हमारे पास. ट्रेसपास से चालू होते होते section 166 of Indian Penal Code है, तो काफ़ी सारी चीज़ें हैं अवेलेबल. डैमेज भी किया उन्होंने बहुत सारी प्रॉपर्टीज, अभी मैं जाके इवैल्यूएट करने वाला हूँ डैमेज क्या क्या किया है. तो जो हमको करना है हम करेंगे, रुकेंगे नहीं. जाहिर सी बात है, हमको ये सब चीज़ों में इस तरीके से शिकस्त नहीं हम लोग मानेंगे.
Rizwan sir, सवाल ये है, हमने देखा कि आप भागते हुए अंदर गए थे, तब तक डेमोलिशन हो चुका था, then you came out and then the demolition stop.
sir, high court की तरफ से क्या कहा गया? हाई कोर्ट की तरफ से क्या गया सर? हिंदी में कर लीजिए. high court की तरफ से क्या क्या कहा गया
बाद में स्टॉप किया गया जब आप गए, तो आपको लगता है जल्दबाजी में ये किया गया, ये
सर? हाई कोर्ट की तरफ से क्या?
देखिए, मैं आपको बताऊं, मैंने कोर्ट का सुनिए, मैंने कोर्ट का जो कोर्ट का मैटर था वो सर्विस करने के बावजूद उसके बाद में भी आधा पौना घंटा ये तोड़ रहे थे.
किया गया जल्दबाजी?
मैंने इनको ईमेल पे डाल दिया था, आप लोग सारे लोग मौजूद थे मीडिया वाले यहाँ पे. मेरे पास टाइम है, मैंने कितने बजे सर्विस किया इनको और कितने बजे इनको बोला है कोर्ट में मैटर लिस्टेड है, वो भी टाइम है. और उसके बावजूद आप लोग मीडिया वाले मौजूद थे, आप लोगों के सामने इन्होंने मतलब कोर्ट का भी कोई मर्यादा नहीं रखा. मेरा एक ट्वीट भी है, वो ट्वीट भी आप देखिएगा, ट्वीट भी मैंने डाला है, उस मतलब ऑलरेडी सर्विस हो गया, टाइम का भी लिख दिया है, फिर भी ये तोड़ रहे थे.
तो ये क्यों किया गया है रिजवान जी? ये पॉलिटिकली अफेक्टेड है, एक मिनट, ये पॉलिटिकली अफेक्टेड है, आपको लगता है ये पॉलिटिकली माइलेज लेने के लिए सारी चीजें की जा रही है, दुश्मनी?
सुनवाई कब है? सुनवाई
अब ये पॉलिटिकल के बारे में मैं नहीं बोलना चाहूँगा, ये आप लोग सब समझते हैं कि पॉलिटिकल है कि नॉन पॉलिटिकल है. जहाँ पे बेसिक नोटिस भी गलत है, एंट्री गलत है, कोर्ट की मर्यादा नहीं रख रहे हैं वो लोग. कोर्ट में ऑलरेडी फाइल हो गया मैटर, 12:30 बजे का हियरिंग है, वकील आ रहा है, बोलते हुए कि साला तुमको ऑलरेडी सर्व किया हुआ है, ऑलरेडी तुमको बता दिया जा रहा है, फिर भी तोड़ रहे हो.
अभी आपकी क्लाइंट यहाँ पर आएंगी, आपकी क्लाइंट
सर, आपकी क्लाइंट
अभी मुझे नहीं पता वो
यहाँ पर आएंगी,
कंगना आएंगी
जी,
कंगना यहाँ पर आ रही है,
सुनवाई
मुझे नहीं पता अभी वो सब.
आपकी?
सुनवाई कल कितने बजे है, क्या है उसके बारे में?
3 बजे
सर, क्या कंगना से कुछ बात हुई?
इसमें कंगना से कोई बातचीत हुई है आपकी?
इसलिए बातचीत हुई?
कंगना फ्लाइट में है, मेरी बात नहीं हुई है.
कंगना को तोड़फोड़ की जानकारी है?
नहीं, आप बता रहे थे
हाँ, जब वो तोड़ना शुरू किए थे उस टाइम पे कंगना फ्लाइट में बैठ रही थी, तो कंगना को कुछ आइडिया है
सर, उनके रिलेटिव्स ने आपको बताया, आप बता रहे थे। हाँ, क्या क्या?
जी.
ये आगे आगे
यही कि तोड़म ताड़ी चालू थी, तोड़म ताड़ी उन्होंने शुरू कर दिया था, रुक ही नहीं रहे हो.
हाँ,
भारत।
ठीक
सर आप ये बता दें एक बार कि ये जो तोड़ कार्रवाई हुई है इसमें कहाँ कहाँ पर आप लोग गलत हैं, आपकी क्लाइंट कहाँ कहाँ पर गलत है, क्या अवैध निर्माण हुआ है?
ये इतना हिंदी मुझे नहीं आएगा भाई.
नहीं, मतलब इलीगल
अवैध निर्माण हुआ था, इस तरह का आरोप है, क्या हुआ?
अवैध निर्माण मतलब?
कंस्ट्रक्शन
अच्छा,
हुआ है, वो पूछ रहे हैं इलीगल।
देखिए, हमारी नज़र में कुछ भी इलीगल नहीं किया हमने, कुछ भी इलीगल नहीं किया है जिसका ये नतीजा होना चाहिए कि मेरा पूरा घर आके उजाड़ के चले जाए वो और 24 घंटे का नोटिस दे, इस तरीके कोई काम नहीं किया हमने.
ओके, इससे ज्यादा मुंबई में इलीगल वर्क है, कंस्ट्रक्शन है।
देखिए, अभी मैं दूसरों के घरों के बारे में नहीं बोलना चाहूँगा, अगर बोलने पे आऊँ तो मैं ऐसी चीज़ें बोल दूंगा कि जो वहाँ पे नेशनल डिबेट पे आ जाएगा.
कि जो लोग ये सब करवाते हैं पहले उनका घर देखा जाए. हाँ.
सर, एक लाइव यहाँ पर चल रहा है, 2 सेकंड एक लाइव चल रहा है, एक सेकंड.
मुंबई विमानतळावरची ही थेट दृश्य आपण बघतोय. मुंबई विमानतळावर काही वेळातच कंगना रणावत आता विमानतळातून बाहेर येईल. तिला Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आलेली आहे. मुंबई विमानतळाच्या बाहेर पडतानाची ही दृश्य आपण थेट बघतोय. कंगनाला एका बाजूला संरक्षण, कडेकोट संरक्षण दिलेलं असताना कंगनाच्या विरोधात मुंबई विमानतळाच्या बाहेर तीन विविध संघटनांकडून वेगवेगळ्या भूमिका घेऊन आक्रमक रित्या घोषणाबाजी सुरू झाली आहे. शिवसैनिक तिथे पोहोचलेले आहेत कंगनाचा विरोध करण्यासाठी, तर दुसऱ्या बाजूला RPI आणि करणी सेना या दोन संघटना कंगनाच्या समर्थनार्थ पोहोचलेल्या आहेत. संरक्षणामध्ये कंगना रणावत आता मुंबई विमानतळातून बाहेर पडताना दिसते. कंगना बाहेर पडल्यानंतर ती कशा प्रकारे जाते आणि तिचा कसा विरोध होतो याकडे सुद्धा सगळ्यांची नजर लागलेली आहेत, कारण शिवसेनेनं सुद्धा तिला आव्हान दिलेलं होतं की तू येऊन दाखव. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक संघर्ष टाळण्यासाठी म्हणून पोलिसांनी सुद्धा कंबर कसलेली आपल्याला दिसते. तर दुसऱ्या बाजूला विमानतळाच्या बाहेर विविध संघटनांचे जे कार्यकर्ते आहेत ते पोहोचलेले आहेत, त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. हा सगळा परिसर जोरदार घोषणाबाजींनी दणाणून निघालेला आहे. शिवसैनिक कंगनाला अटक करण्याची मागणी करतायत, घोषणाबाजी करतायत, तर दुसऱ्या बाजूला कंगनाच्या समर्थनार्थ RPI आणि कंगना करणी सेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते तिथे पोहोचलेले आहेत. त्यामुळे हा राडा एका बाजूला सगळा सुरू असताना, प्रचंड घोषणाबाजी एका बाजूला सुरू असताना कंगना आता विमानतळातून बाहेर पडते. पूर्णपणे सुरक्षा तिला देण्यात आलेली आहे. आधीच केंद्रीय गृह मंत्रालयाने तिला Y+ दर्जाची सुरक्षा दिलेली होती. ही थेट दृश्य आपण बघतोय. मुंबई विमानतळातून बाहेर पडताना कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमध्ये कंगना बाहेर पडताना आपल्याला स्पष्टपणे दिसते. तर दुसऱ्या बाजूला मुंबई विमानतळाच्या बाहेर प्रचंड घोषणाबाजी सुरू आहे. ही दोन दृश्य खरं तर आणि या सगळ्याची कल्पना निश्चितपणे सगळ्यांना होती. जे 8 दिवसापासून सुरू होतं. कंगना एका बाजूला 9 तारखेला मी येऊन दाखवणार अशा प्रकारचं आव्हान शिवसेनेला देत होती, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेकडून सुद्धा कंगनाला प्रति आव्हान दिलं जात होतं. आज 9 तारीख हा दिवस खूप महत्त्वाचा होता. कंगना कालपासून मुंबईसाठी निघाली आणि आता काही वेळापूर्वीच ती मुंबईत पोहोचलेली आहे. आजच सकाळी कंगनाच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात आली, तिच्या ऑफिसवर तोडकाम करण्यात आलं.
अवैध बांधकाम केल्याचा ठपका तिच्यावर ठेवत मुंबई महानगरपालिकेनं मोठी कारवाई केली. त्यानंतर 2 तास ती कारवाई सगळी चालली आणि ती कारवाई पूर्ण केल्यानंतर कंगनाच्या विरोधात जे आक्रमक भूमिका घेतलेली आहे, मुंबई महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल किंवा शिवसेना असेल, त्यामुळे कंगनाला हा जो पंगा आहे तो महागात पडण्याची शक्यता वर्तवली जात होती. यातच शिवसेनेचे आक्रमक कार्यकर्ते तिकडे मुंबई विमानतळावरती पोहोचलेले आहेत. तर कंगनाच्या समर्थनार्थ आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत. रामदास आठवले आरपीआयचे नेते यांनी काही दिवसापूर्वी स्पष्ट केलेलं होतं की कंगनाला संरक्षण आरपीआयचे कार्यकर्ते देतील. त्यामुळे तेव्हाच ही बाब लक्षात आली होती की हा संघर्ष 9 तारखेला आणखी चिघळू शकतो. त्यामुळे एका बाजूला कंगनाला कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत Y+ दर्जाची सुरक्षा व्यवस्था ही कंगनाला पुरवण्यात आलेली आहे आणि या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत कंगना आता विमानतळातून बाहेर पडली आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की मुंबई विमानतळावरती कंगनाचा विरोध करण्यासाठी शिवसैनिक आक्रमक भूमिका घेऊन आहेत, तर तिच्या समर्थनार्थ सुद्धा काही कार्यकर्ते तिथं पोहोचलेले आहेत. त्यामुळे या प्रचंड घोषणाबाजीमध्ये हे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं सुद्धा आपल्याला मुंबई विमानतळावर पाहायला मिळालं. पण मुंबईत कंगना येणार आणि ती आल्यानंतर त्याचे पडसाद उमटणार हे माहीत असताना सुद्धा कार्यकर्त्यांना इतक्या मोठ्या संख्येनं कोरोनाच्या संकट काळात जमण्याची परवानगी मुंबई पोलिसांनी कशी दिली हा सवाल सुद्धा निर्माण होतोय. आणि त्यामुळेच ही जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती उद्या निर्माण होऊ शकते या दृष्टीनं पोलिसांनी काही प्रयत्न केले नाहीत का हा सवाल सुद्धा उद्या कदाचित विचारला जाऊ शकतो. कारण मोठ्या संख्येनं, शेकडोंच्या संख्येनं विविध संघटनांचे कार्यकर्ते मुंबई विमानतळावरती पोहोचलेले आहेत.
T2 में इतना हंगामा हो रहा है, सैकड़ों की तादाद में लोग वहां पे मौजूद हैं। तो माना जा रहा है यही कि जो सिक्योरिटी हेड कंगना रनौत के हैं वो अपना कॉल लेंगे और कॉल लेने के बाद जो मेरे पीछे आप गेट देख रहे हैं यहाँ से निकालने की उन्हें कोशिश की जाएगी।
ठीक है विवेक, मैं रोक रही हूँ आपको विवेक.
अर्पिता।
ही याच बातमीवर आपण कायम राहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतो, लगेच परत येतो. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.